नमस्कार. रेकीचा जो कोर्स आपला सुरू आहे त्याच्या व्हिडिओ सिरीजमध्ये मी आपलं स्वागत करतो. जे आपण तीन चिन्ह महत्त्वाची होती ती आपण पाहिलेली आहेत. वास्तविक सगळी चिन्ह महत्त्वाची आहेत, पण पहिल्या लेवलसाठी जे तीन चिन्ह महत्त्वाचे असतात ती पाहिलेली आहेत. चोकुरे, सेहेकी आणि रिव्हर्स चोकुरे या तीनही चिन्हांची नावं कमेंटमध्ये अगोदर लिहा. ओके, ही तिन्ही चिन्ह तुम्हाला तोंड पाठ करायची आहेत. ती कशी काढायची, ती ड्रॉ कशी करायची, इतकं तुम्ही त्याची प्रॅक्टिस करा की ती चिन्ह तुम्हाला आत्ता जेव्हा तुम्ही ड्रॉ करणार त्यानंतर तुम्हाला डोळ्यांनी आपल्या हातांवर पाहायची आहेत. ती चिन्ह जी आहेत ती डोळ्यांनी एक भिंतीवर तुम्हाला पाहायची आहे, ती क्रिएट करायची आहेत. एकतर डोळ्यांनी करा किंवा अजून तुम्ही प्रॅक्टिस जर केली तर तुमच्या आज्ञा चक्रातून, म्हणजे असं समजायचं की इथून एक लेझर लाईट गेलेला आहे आणि तो तुम्हाला तिथे ड्रॉ झालेला आहे. तसंच आपल्या दोन्ही हातांवर देखील. आणि आत्ता आपल्या दोन्ही हातांवरती ती चिन्ह पाहायची आहेत. चोकुरे चोकुरे चोकुरे, सेहेकी सेहेकी सेहेकी, रिव्हर्स चोकुरे रिव्हर्स चोकुरे रिव्हर्स चोकुरे, चोकुरे चोकुरे चोकुरे, सेहेकी सेहेकी सेहेकी, रिव्हर्स चोकुरे रिव्हर्स चोकुरे रिव्हर्स चोकुरे. किंवा एक चिन्ह अगोदर पहा, चोकुरे चोकुरे चोकुरे, मग सेहेकी पहा, सेहेकी सेहेकी सेहेकी, रिव्हर्स चोकुरे रिव्हर्स चोकुरे रिव्हर्स चोकुरे. तुम्ही जेव्हा करताय ना, आत्ता करून बघा, तुमच्या हाताला ना एक व्हायब्रेशन जाणवतील. आणि हे व्हायब्रेशन्स आपल्याला फार महत्त्वाचे आहेत, कारण की आत्ता याचा पुढचा व्हिडिओ किंवा त्याचा पुढचा व्हिडिओ ॲट्युनमेंटचा असणार आहे. ती तुम्ही कशी घ्यायची हे देखील तुम्हाला सांगणार आहे. तर चोकुरे सेहेकी रिव्हर्स चोकुरे, चोकुरे सेहेकी रिव्हर्स चोकुरे, जेवढं ड्रॉ करता येईल पेनाने, पेन्सिलने, पाटीवर, ब्लँक वहीवरती, वर्तमानपत्रावरती तेवढं ड्रॉ करा. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की ते ड्रॉ करून झाल्यानंतर ते पेपर जे आहेत ना ते तुम्ही टाकून देऊ नका. ओके, पाटी असेल तर आपण पुसलं तरी चालेल, टाकून देऊ नका. तुम्ही ते एकतर जपून ठेवा किंवा विसर्जन करा. मी पुन्हा सांगतोय का हे रेकीचे सिम्बॉल्स अतिशय प्रभावी आहेत आणि तितकेच महत्त्वाचे आहेत. या रेकीच्या सिम्बॉलमधून आपल्याला संपूर्ण रेकी समजून घ्यायची असते. आणि आपण उत्तम रेकी हीलर कधी होऊ शकतो? जेव्हा आपण ते सिम्बॉल ड्रॉ करतो, जेव्हा ते आपण इमॅजिन करतो, त्याची एनर्जी जेव्हा आपण घेतो त्यावेळेला. म्हणजे होतं असं बऱ्याच वेळेला की कधी मला समजा उन्हाळा वाटतो आहे, म्हणजे उन्हाळ्याचा त्रास होतो आहे, ऊन वाटतं आहे, उष्णता वाटते आहे, तर मी त्यावेळेला डोळे बंद करेल आणि असं इमॅजिन करेल की माझ्या अंगावरती सेहेकी चिन्हांचा वर्षाव होतो आहे, मी शॉवर होतो आहे आणि मी म्हणेल सेहेकी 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 असं आपण म्हटल्यानंतर खरंच त्या सेहेकीची जी शीतलता आहे ती आपल्याला मिळणार आहे. आज आपण ह्या दोन चिन्हांच्या बाबतीमध्ये फरक पाहूया. चोकुरे चिन्ह कसं आहे लक्षात आलं? सेहेकी कसं आहे? ओके. चोकुरे चिन्ह जे आहे ते उष्ण तत्वाचं आहे. चोकुरे चिन्ह हे उष्ण तत्वाचं आहे आणि सेहेकी शीत तत्वाचं आहे. चोकुरे म्हणजे डे एनर्जी, सेहेकी म्हणजे नाईट एनर्जी. जपानमध्ये चोकुरे म्हणजे उष्णता म्हणजे फादर एनर्जी आणि सेहेकी म्हणजे मदर एनर्जी. हे दोन चिन्ह किंवा ह्या दोन चिन्हांची तत्व आपल्याला समजली त्यानंतर आपल्याला ते वापरणं सोपं जाईल. आत्ता आपण मगाशी काय पाहिलं, जर उष्णतेचा त्रास होतो आहे, उन्हाचा त्रास होतो आहे तर सेहेकी का? उष्णतेला मारतं कोण, उष्णता कमी कोण करतं, तर थंडावा. सेहेकी शीत तत्वाचा आहे. याच्या विरोधात भरपूर थंडी आहे, अगदी बर्फामध्ये तुम्ही आहात आणि थंडी खूप लागते आहे, त्यावेळेला चोकुरे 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 हे चिन्ह शॉवर घ्यायचं आहे किंवा असं इमॅजिन करायचं आहे की आपण ब्लँकेटमध्ये हे चिन्ह आपण पाहतो आहे, हे सिम्बॉल्स आपण पाहतोय. तुमच्या शरीरामध्ये उष्णता निर्माण होईल, शंभर टक्के होईल. इथे चिन्हांची पॉवर आहे, त्या सिम्बॉलची पॉवर आहे. त्यामुळे हे चिन्ह जे आहेत ना याच्यावरती पूर्ण फोकस करा. आधीचे जे व्हिडिओ आहेत आपण सिम्बॉलबद्दल, चोकुरे म्हणजे काय, सेहेकी म्हणजे काय, हे पुन्हा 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 पहा, पुन्हा पुन्हा ते नोट्स काढा, तुम्ही लिहून घ्या, कारण कारण की हे जोपर्यंत डोक्यामध्ये फिट बसत नाही तोपर्यंत आपल्या रेकी करायला मजा येत नाही. मी देखील एक एक सिम्बॉल जवळपास तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी सात सात आठ आठ हजार वेळा काढलेले चिन्ह येते आणि ते प्रॅक्टिस मी करत होतो आणि प्रत्येक गोष्ट मी प्रॅक्टिस करून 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 त्याच्यामुळे मला असं वाटतं की आज रेकी करताना किंवा रेकी शिकवताना थोडी ती इझीनेस आलेला आहे, ती एनर्जी आलेली आहे. यासाठी चिन्हांची प्रॅक्टिस मजबूत करायची आहे. हे तीन चिन्ह हे बेसिक आहेत आणि याच्या माध्यमातून आपण रेकीच्या पहिल्या लेवलच्या माध्यमातून म्हणजे आपण चांगले हीलर बनू शकतो. आपण स्वतःला आणि एखाद्या व्यक्तीला देखील हिलिंग करू शकतो. या रेकीमध्ये आपल्याला आपल्या पंधरा ते काही ठिकाणी चोवीस सांगितले, काही ठिकाणी एकवीस सांगितलं आहे, अशा विविध ठिकाणी ठेवायचा असतो तीन तीन मिनिटासाठी. ओके, मी तुम्हाला चिन्ह अगोदर का सांगतोय किंवा मी ॲटोनमेंट का देणार आहे, कारण की ही चिन्ह जेव्हा आपण हातावर पाहतो आणि जेव्हा आपल्या चेहऱ्यावरती, आपल्या कानावरती, आपल्या खांद्यांवरती आपण हात ठेवतो त्यावेळेला त्या चिन्हांची जी एनर्जी आहे ती आपल्याला मिळते आणि आपल्या शरीरातले आजार बरे होतात आणि आपल्याला एक एनर्जी प्राप्त होते आणि मग आपलं संपूर्ण शरीर हे रेकी एनर्जीने, ह्या रेकी सिम्बॉलने भरून निघतं. यासाठी चिन्हांवरती, ह्या सिम्बॉलवरती पूर्ण विश्वास ठेवा. हे सिम्बॉल अतिशय महत्त्वाचे आहेत. आता आपण फार जवळ आलेलो आहे रेकी कोर्सच्या पूर्णत्वाकडे. पुढच्या काही व्हिडिओमध्ये आपण रेकी कोर्सबद्दल जे आहे ते सांगेल तुम्हाला की हा कोर्स आता पूर्ण झालेला आहे म्हणून. त्यासाठी पुन्हा पुन्हा व्हिडिओ पहा. ज्यांना शिकण्याची इच्छा होती त्या सर्वांनी अगदी मनापासून शिका, सगळ्यांनी शिका, कारण येणाऱ्या कालावधीमध्ये रेकीची फार जास्त गरज निर्माण होणार आहे. कारण माणसाचं जे काही मानसिकता आहे, जे काही माणसांचे विचार आहे, एन्झायटी, डिप्रेशन आहे, हे दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. काही शारीरिक आजार देखील वाढत चाललेले आहे. त्या सगळ्यांना बॅलेन्स करण्यासाठी, त्या आजारातून आपली मुक्तता होण्यासाठी आपल्याला रेकी हा एक उत्तम पर्याय आहे. त्यामुळे वारंवार पहा. रेकी हे एक मोटिवेशन आहे, मेडिटेशन एक मोटिवेशन आहे. ते मेडिटेशन जर मोटिवेशनच्या स्वरूपात केलं तर आपल्याला अनेक गोष्टी प्राप्त होत असतात. या संदर्भात दिनांक एकोणतीस आणि तीस एप्रिलला आपण मोटिवेशनल मेडिटेशन नावाचं एक कोर्स करतो, एक सेशन घेतो आहे. दोन दिवसाचं झूम लाईव्ह असणार आहे. अधिक माहिती हवी असेल तर यावरती संपर्क करा. फक्त मेडिटेशन करतो म्हणजे नक्की काय करतो एवढं जाणून घ्यायचं असेल आणि मेडिटेशनमध्ये आपल्याला प्रगती करायची असेल, सगळे प्रकार समजून घ्यायचे असतील, हिलिंग तुम्हाला घ्यायचं असेल तर हा कोर्स उत्तम संधी आहे. त्यामुळे तुम्ही हे सेशन नक्की जॉईन करा. बघा, तुम्हाला एक वेगळा अनुभव आणि एक वेगळी अनुभूती येणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तुमची रेकीची प्रॅक्टिस कशी सुरू आहे ते नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असतील कमेंटमध्ये पाठवा. त्याचबरोबर व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, कारण की आपल्याला पॉझिटिव्हिटी अधिक प्रमाणामध्ये वाढवायची. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा आणि रेकीचे आपले सगळे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.